राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महाविकास आघाडीचे नेते तसेच आपण गेल्या दोन तासांपासनं ज्यांची आतुरतेने वाट पाहत हो, आहोत जे आपलं भविष्य बदलणार आहे जे आपल्या भविष्याच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे ज्यांनी आपल्याला वचनपूर्ती करण्याचा निर्धार केलेला आहे असे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार संजोजी मागे पाटील साहेब यांचं मी आग्री शिक्षण संस्था पंधरा ऑगस्ट फेडरेशन कोकण श्रमिक संघटना व्यावसायिक मित्रता संघ तसेच कोकण श्रमिक संघटनेच्या सत्तर युनियनचे अध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या वतीने आणि उपस्थित असलेल्या हॉकर फेडरेशन उपस्थित असलेल्या रिक्षा चालक संघटना आणि उपस्थित असलेल्या माझ्या घरेलू कामगार संघटनेच्या महिलांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते आणि गेल्या दोन तासापासनं आपल्या या हक्कासाठी आपल्याला थोडा साथ मिळणार आहे आपण थोडा साठी आहे अशा माझ्या सर्व बंधू भगिनींनी जी तास दिली गेल्या दोन तासापासून तुम्हाला सर्वांचं देखील मी या ठिकाणी सहज स्वागत करते

यांची नोंद जसा ओबीसी वर्गाची नोंद होत नाही आहे तथा सध्या या घरेलू कामगारांना सुद्धा होत आहे त्यांची नोंद होत नाही यांच्या तरी शासन योजना लागू करते पण थोड्या संपटात योजना जातात याचा उत्तर या महिलांना हवं आहे या ठिकाणी उपस्थित असलेला रसानी सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यू ही मुफ्त में पंद्रह पंद्रह लाख याच्यामध्ये खरंच वस्तुस्थिती आहे की आपण जर बघितलं तर गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं लोकांचा भ्रमनिराश झालेला आहे आणि आपण जर बघितलं तर त्यांच्याच मोठ्या नेत्यांनी ने ने देखील दर पाच वर्षाला इलेक्शन झाल्यानंतर त्यांना काही कामं जर विचारली तर त्या पत्रकार परिषदेमध्ये ते लगेचच सांगतात क्या हाँ चा हो की हा इलेक्शनचा जुमला होता म्हणजे अशा पद्धतीनं लोकांची हेटाळणी करणं किंवा लोकांना त्या ठिकाणी कमी लेखणं हे बरोबर नाही आणि आता हे सर्वसामान्य नागरिकांच्या लक्षामध्ये आलं आहे त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच महाविकास आघाडीला

तोपर्यंत ते त्याचं पाठपुरावा आणि त्याच्या बाबतीमधला त्यांचा फॉलोअप असतो मी जवळून त्यांना बघितलं आहे काम करण्याची त्यांची पद्धत ही अतिशय सुंदर आहे आदरणीय स्वर्गीय श्याम म्हात्रे साहेबांची आठवण त्यांच्याकडे बघितलं की येते निश्चितच भविष्यामध्ये त्या एक चांगलं कामगारांचे विषय एक चांगलं नेतृत्व त्यांचं निर्माण झालेलं आहे ह्याच्यामध्ये नागरिकांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा पाठिंबा चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद ह्या ठिकाणी मिळत झालं मिळतोय कारण लोक गेले दहा वर्ष ज्या बाबतीमध्ये हे केलं होतं विश्वास ज्यांच्यावरती ठेवला होता त्यांनी तो भर भ्रमनिराश केल्यामुळे आज इथले सर्व नागरिक एक अतिशय एक चांगलं नेतृत्व त्यांना आहे काय असं त्यांना आहे आणि त्या बाबतीमध्ये ते सर्वजण चांगल्या पद्धतीनं पाठिंबा देतात आशीर्वाद देतात मला असं वाटतं की यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार मिळतो माध्यमातून आपण त्यांचं नेतृत्व करत आहात अनेक संघटना साहेबांच्या लोकसभा उमेदवारी आज आपण ह्या कामगार वेळा मेळाव्यानिमित्त आपल्या सर्वांना दिवंगत कामगार नेते श्याम मात्रे साहेब यांच्या सर्व संघटनांची एक पुन्हा एकदा आठवण या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे खऱ्या अर्थाने साहेबांनी कुठचीही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी न काढता तळागाळातील कामगारांना शेवटच्या घटकापर्यंतच्या कामगारांच्या अशा ह्या संघटना काढल्या ज्या संघटना त्यांच्या उद्धारासाठी काढल्या ज्या संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी काढल्या या अशा सर्व संघटनांचं नेतृत्व मला फार अभिमान आहे की ह्या सर्वांनी फार विश्वासाने माझ्याकडे पाच वर्षपूर्वी सोपवलं आणि सांगायला देखील आनंद आहे की ह्या पाच वर्षाचा खडतर प्रवास हा तुम्ही आज पाहिला असेल की लोकांनी त्यावेळी टाकलेला विश्वास हा आजपर्यंत माझ्यावरती अबाधित आहे अगदी एखाद्या छोट्याशा कॉलवर देखील ही मंडळी एकत्र येतात त्याचं कारणच असं आहे की श्याम मथ्रे साहेबांनी जे वटवृक्ष या ठिकाणी लावलं आहे त्याचीच ही पायमुळं आहेत आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की रोज बाजार असेल या ठिकाणी आपण पाहिलं असेल कामगार संघटना असतील या ठिकाणी असेल घरेलू कामगार संघटना असतील रिक्षा चालक असतील इमारत बांधकाम संघटना असतील ओबीसीचा वर्ग असेल या ठिकाणी जवळजवळ सतरा ते अठरा संघटनाचे प्रतिनिधी फक्त प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण जर पाहिलं तर पनवेल उरण कर्जत खालापूर कोपली अगदी माथेऱ्यांपर्यंत म्हाते साहेबांचं जाळं संपूर्ण रायगडमध्ये पसरलेलं आहे आणि विविध क्षेत्रातल्या मच्छीमारांचे प्रश्न सोडवत असताना बीएमटीसी कामगारांचे प्रश्न सोडवत असताना महाराष्ट्रातील सुद्धा हजारो कामगार वर्ग का या ठिकाणी जोडलेले आहेत आणि अशा सर्वांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा स्वीकृतपणे निर्णय घेतला आणि त्यांनी तो माझ्याकडे प्रस्ताव ठेवला की काही आपल्या संघटनेचा आपण या ठिकाणी पाठिंबा दर्शवला पाहिजे आमचे प्रश्न आम्हाला उपलब्ध करून देता आले पाहिजेत बऱ्या अर्थाने मात्रे साहेबांच्या निवासस्थानी किंवा शाळेवरती उमेदवारांनी येऊन भेट द्यावी कारण आपण पाहिलंच आहे की श्याम मात्रे साहेब म्हटलं तर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचे कार्यातले वारसदार आणि ते खऱ्या अर्थाने वारसदार असल्यामुळे त्यांची व्हिजिट परंतु मी त्यांना सांगितलं माझा परिवार हा कामगार आहे त्यामुळे माझ्या परिवाराला भेट देण्यापेक्षा माझ्या कामगारांना भेट द्या त्यांचे प्रश्न ऐका आणि त्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी सर्व नेते उपस्थित राहिले आणि आम्ही सर्वांनी निर्धार केलेला आहे तिथले श्रीरंग कसे बेरंग होतील आणि अशा पद्धतीमध्ये इथे कशा पद्धतीमध्ये संजोग वाघेरे पाटील साहेब या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येतील आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की या ठिकाणी संजोग वगैरे पाटील यांच्या हातात जी विश्वासाची मशाल आहे ती आम्ही धगधगती ठेवून ती आम्ही पेटवणार म्हणजे पेटवणारच एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते ज्यांच्या आपण बघतोय की एकोणतीस आपले जे कायदे होते ते रद्द करून चार श्रमक संहिता तयार करण्यात आली होती आणि त्याच्यामधून असं दिसतय की आपले जे हक्क आणि अधिकार होते ते सगळे याच्यामध्ये डावलले जात आहेत आणि याच्यामधनं एक निष्कर्ष निघतोय की असंघटित कामगार जे आहेत त्र्याण्णव टक्के होते ते परत आता शहाण्णव टक्क्यांवर आलेले आहेत आणि आपल्याला काय हवंय सामाजिक सुरक्षा याच्यामध्ये काय हवंय तर आपल्याला आरोग्य आपलं चांगलं असलं पाहिजे आपल्याला आपल्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे पेन्शन मिळाली पाहिजे या कोणत्याही सुविधा याच्यामध्ये दिसत नाहीत आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की संविधान वाचलं तर कामगार वाचले आणि आपले हक्क आणि अधिकार वाचले